नमस्कार मुलांनो, दुसरी घरचा अभ्यास गणित विषयाचा आज आपला 13वा दिवस आहे. आज आपण काय शिकणार आहोत? 21 ते 3 संख्या यांचा लहान संख्या कोणती, मोठी संख्या कोणती, वेगवेगळ्या वस्तूंचा वापर करून शिकणार आहोत. तसंच 21 ते 30 संख्या ह्या चढत्या क्रमाने लिहिणार आहोत आणि उतरत्या क्रमाने सुद्धा लिहिणार आहोत. चढता क्रम उतरता क्रम काय असतो हे सुद्धा मी तुम्हाला शिकवणार आहे. तर दुसरीचा घरचा अभ्यास करत असताना काय करायचं, सर्वप्रथम मोबाईल लांब ठेवायचा, पॅड, पेन्सिल, पट्टी, इरेजर घेऊन घरचा अभ्यास करायला बसायचा आहे. गणिताचा घरचा अभ्यास हा पहाटे उठून करायचा, कारण की गणित खूप महत्त्वाचा विषय आहे. पहाटे केलेला अभ्यास हा आपल्या चांगला लक्षात राहतो. ठीक आहे, चला मग. तर मुलांनो, आपल्याला आता लहान मोठी संख्या शोधायची. तर लहान आणि मोठी संख्या आपल्याला माहितीच आहे. आता 24 म्हणजे किती? हे झाले आपले 24, हे आहेत आपले 24, 2 दशक आणि 4 एकक. आणि 27 म्हणजे किती? 2 दशक, हे 2 दशक आणि 7 एकक, 6 7 8 झालेत. हे झाले आपले 27 आणि हे 24. आता जास्त कुणाकडे आहेत रे? 24 कडे आहेत का 27 कडे आहेत? जास्त अर्थात आपले 27 कडे जास्त एकक दिसलेले आहेत. दशक दोघांचे सारखेच आहेत, 2 2 कांडे आहेत दशकाच्या, मात्र एकक कसे आहेत वेगवेगळे. 27 कडे जास्त आहे. मग मगरीचं तोंड कुणाकडे येणार? 27 कडे येणार. जी संख्या मोठी असते त्या संख्येकडेच मगरीचं तोंड हे नेहमी येत असतं, म्हणून 24 पेक्षा 27 ही संख्या मोठी आहे. मुलांनो, हे गणित तुम्हाला तुमच्या वहीमध्ये लिहून घ्यायचे आहेत आणि हे गणित लिहित लिहित इकडे लक्ष द्यायचं आहे. मग आता तुम्हाला उत्तर याच्यात लिहून देऊ का इथं लिहू? मग थोडे दिवस तुम्हाला ह्याच्यामध्ये उत्तर लिहून देते, मग थोड्या दिवसानंतर मग मात्र मी इथं शिकवणार, तुमच्या तुम्ही इकडं उत्तर लिहिणार. आता 15 आणि 27, हे बघा इथं 15 लिहिलेत आणि इथं मी लिहिलेत 27. आता हे दोघांमध्ये मोठं कोण आहे? जे मोठं आहे त्याच्याकडे येणार आहे मगरीचं तोंड. आता 15 मोठं का 27 मोठं बघूया. आता 15कडे बघ एक कांडी आहे आणि दशका 27कडे 2 कांड्या आहेत दशकाच्या. म्हणजे मोठं कोण आहे? आधी दशकाच्या कांड्याकडे बघायचं. 15 हे 27 पेक्षा मोठं आहे, कारण की 15कडे 1 दशक आहे आणि 27कडे 2 दशक आहेत. आधी दशकाची संख्या बघायची, एक मोठं का दोन मोठं? दोन मोठं, कारण की 20 मोठं जास्त आहे, 10 कमी आहे. म्हणून मगरीचं जर तोंड बघितलं आपण तर मगरीचं तोंड येणार आपलं 27कडं. कोणाकडे? 27कडे येणार, कारण की 27 ही संख्या मोठी आहे. आपल्याला लहान मोठी संख्या शोधायची आहे. तर आत्ता पाहिलं होतं आपण 27 ही संख्या मोठी आहे, म्हणून 27कडे मगरीचं तोंड येणार आहे आपलं.
हे गणित मी इथे लिहिलेलं आहे 19 आणि 18 ह्या दोघांमध्ये मोठं कोण आहे. आता दोघांच्याकडे पण सारखेच दिसायलेले आहेत बघा कांडे, तर आपण एकास एक संगती करू. हे 2 याचे 2 घेतले, सेम सेम झाले, याचे 2 याचे 2 सेम सेम झाले, दोन्हीकडे 4 आले, याचे 2 तिकडे गेले वाटतं रे, 6 3 3 9. हा आता याचे 2 घेतले इकडं, याचे 2 इकडं घेतले, याचे 2 नंतर याचे 2 घेतले आणि याचे 2 घेतले. आता ह्याच्याकडे किती जास्त आहे, 1 जास्त आहे, म्हणून 19 हे 18पेक्षा मोठे आहेत, म्हणून मगरीचं तोंड कुणाकडे येणार आपल्या 19कडे. जी संख्या मोठी असते तिच्याकडे आपलं मगरीचं तोंड हे येत असतं. तर 19 हे 18पेक्षा मोठे आहेत. आता हे आहेत 26 आणि हे आहेत 24. आता 26 आणि 24 मध्ये मोठं कोण आहे? आता 26 कडे आहेत 2 कांड्या, याच्याकडे पण 2 कांड्या आहेत, सेम सेम आहे दोघांकडे पण. मग आता ह्याच्याकडे 26 कडे 6 आहेत आणि ह्याच्याकडे 4 आहेत, मग 6 हे 4 पेक्षा मोठे आहेत. एककाकडे बघायचं, दशकाकडे बघायचं, हे दोघं जण दशक आहेत, दोघं दशक सारखे असले विषय सोडून द्यायचा. मग नंतर 6 आणि 4 एककाकडे बघायचं, 6 इथे एकक कोण आहे 6 आणि इथला एकक आहे 4. 6 आणि 4 मध्ये लहान कोण आहे, अर्थात 6 ही संख्या मोठी आहे आणि 4 ही संख्या लहान आहे, म्हणून मगरीचं तोंड आपलं 26 कडे येणार. जी संख्या मोठी असते त्या संख्येकडे आपलं मगरीचं तोंड हे येत असतं. 26 आणि 24 मध्ये मोठं कोण आहे आपलं, 26 ही संख्या मोठी आहे. आता हे गणित मी घेतलेले 29 आणि 15 ह्या दोघांमध्ये लहान कोण आहे, 15 लहान आहेत कारण की 15कडे कमी आहेत, 29 जास्त आहेत कारण की 29कडे जास्त आहेत, म्हणून 29कडे मगरीचं तोंड येणार कारण की मोठ्या संख्येकडे नेहमी हे मगरीचं तोंड येत असतं. तर 29 मोठं आहे 15पेक्षा. आता इथं आहेत 20 आणि इथं आहेत 17. आता 20 आणि 17 ह्याच्यामध्ये मोठं कोण आहे, 20 ही संख्या मोठी आहे, 10 आणि 10 20 आणि हे 17, 10 11 12 13 14 15 16 17. 20 आणि 17 मध्ये मोठी संख्या कोणती आहे आपली 20. 20 आणि 17 मध्ये मोठी संख्या कोणती आहे, 20 ही संख्या मोठी आहे 17 पेक्षा. आता ही संख्या आहे 24, 10 20 21 22 23 24 आणि हे आहेत 18, 10 11 12 13 14 15 16 17 18, हे आहेत 18 आणि हे 24. आता 24 आणि 18 मध्ये लहान संख्या कोणती आहे 18 आणि मोठी संख्या कोणती आहे आपली 24 ही मोठी संख्या आहे, कारण की मगरीचं तोंड कुणाकडे झालं, 24 कडे झालं. मोठ्या संख्येकडे नेहमी मगरीचं तोंड हे होत असतं.
पुढची संख्या आहे आपली 27. 10, 20 आणि 7, 1 2 3 4 5 6 7 आणि 14 पुढची संख्या. 10, 11, 12, 13, 14. 27 आणि 14 ह्याच्यामध्ये मोठी संख्या कोणती आहे आपली? 27 ही मोठी संख्या आहे, कारण की 27मध्ये दशकच्या जागी 2 आहे आणि एककच्या जागी 1 आहे, म्हणजे 20 हे मोठे आहेत 10पेक्षा. हे 10 2 कांड्या म्हणजे 20 झाले. मग 27 ही संख्या मोठी आहे, कारण की मगरीचं तोंड 27 कडे आहे. 16 आणि 22. आता हे 10, 11, 12, 13, 14, 15, 16 आणि 22, 10, 20, 21, 22. 16 आणि 22 ह्याच्यामध्ये मोठी संख्या कोणती आहे? अर्थात 22कडं जास्त आहेत, म्हणजे 22 ही संख्या मोठी आहे. इथं एककाच्या जागी 10 आहे आणि इथं दशकाच्या जागी इथं 1 आहे आणि इथं पण दशकाच्या जागी 20 आहे. आता 10 20 पेक्षा लहान आहेत, 20 10 पेक्षा लहान आहेत, म्हणून मोठी संख्या कोणती येणार आपली? 22 येणार. लहान मोठी संख्या बघत असताना फक्त आधी दशक बघायचं, दशकाची जागा बघायची. आता 20 मोठे आहेत म्हणून मगरीचं तोंड येणार आपलं 20 कडे, 22 कडे येणार. पुढचं गणित आहे आपलं 18. 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18 आणि हे 10, 11, 12. 18 आणि 12 ह्याच्यामध्ये मोठं कोण आहे? 18 ही संख्या मोठी आहे 12 पेक्षा. 18 ही संख्या मोठी आहे 12 पेक्षा. कुणाकडे जास्त दिसत आहे आपल्याकडे? 18 कडे जास्त दिसत आहे. 25 आणि 24. 25 म्हणजे किती हे? 10, 20 आणि हे 25. 10, 20, 21, 22, 23, 24, 25 आणि इथं 20 येणार. 20, 10, हे 2, 3, 4 हे झाले 24 आणि हे झाले 25. आता याच्यात जास्त कुणाकडे आहेत रे? दोघांकडेही 20 20 आहेत. हे दशकाच्या जागेवरची 20 20 दोघांकडे आहेत. याच्याकडे आहेत 5 आणि याच्याकडे जास्त आहेत, 4 आहेत. म्हणजे 5 आणि 4 मध्ये जास्त कुणाकडे आहेत? 4कडं, 5कडे जास्त आहेत. म्हणजे 25 ही संख्या मोठी आहे 24 पेक्षा. ही संख्या आहे आपली 27 आणि ही संख्या आहे 22. आता 27 आणि 22 ह्याच्यामध्ये मोठं कोण आहे? दोघांकडेही 2 2 आहेत. 2 2 आहेत म्हणजे 20 20 आहेत. दशकाच्या जागेवरची हे 20 20 आणि एककाच्या जागेवर इथं 7 आहेत आणि इथं 2 आहेत. मग 7 आणि 2 मध्ये मोठं कोण आहे? 7 ही संख्या मोठी आहे. मोठी आहे म्हणजे मगरीचं तोंड हे 7 कडे जाणार. 27 हे मोठे आहेत 22 पेक्षा.
पुढील संख्येमध्ये बघा आता हे आहेत 27, 7 आणि 10, 20, 21, 22, 10, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 27 आणि 22 याच्यामध्ये मोठं कोण आहे? 25 आणि 28. आता इथं दोघांकडे पण दोन दोन दशक आहेत, इथं आहेत 5 आणि इथं आहेत 8. तर 25 आणि 28 मध्ये मोठं कोण आहे? 28 ही संख्या मोठी आहे. मगरीचं तोंड हे मोठ्या संख्येकडे असतं, म्हणजेच काय झालं, 28 मोठे आहेत 25 पेक्षा. आता ही संख्या बघा 11 आणि 21. 11 आणि 21 मध्ये लहान कोण आहे? 11 लहान आहे, 11कडे कमी आहेत आणि 21कडे जास्त आहेत. दोघांच्या एकक स्थानी काय आहे? एक एकच आहे, पण हा एक आणि हा एक, मात्र आपल्याला एककडे पाहायचं नाही, कुणाकडे बघायचं? दशकाच्या जागेकडे पाहायचं. हा एक म्हणजे 10 आणि हे 2 म्हणजे 20. 10 आणि 20 म्हणजे 10 मोठे का 20 मोठे? 20 मोठे, म्हणून मगरीचं तोंड येणार 20 कडं, म्हणजेच 21 कडं, म्हणजे 21 मोठे आहेत 11 पेक्षा. इथं पाहता 24 आणि 14. 24 म्हणजे 10, 20, 21, 22, 23, 24 झाले आणि 14, एक 10 कमी केले आणि हे 3 वाढवले, हे झाले 14. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये मोठं कोण दिसत आहे? जास्त आहे 24 कडं आणि कमी आहे 14 कडं, म्हणजे 24 ही मोठी संख्या आहे. मग मी मगरीचं तोंड कोणाकडे करणार? 24 कडे करणार. आता 19 आणि 26, 19 मध्ये आता हे बघा, हे झाले 19 आणि 26, 26ला इथं एक वाढवला आणि 2 एककाचे वाढवले. आता हे झाले 19 आणि हे झाले 26. जास्त कुणाकडे आहेत? 26 कडं जास्त आहेत, कारण की हे 20 आहेत आणि हे 10 आहेत, म्हणून 26 ही संख्या मोठी आहे 19 पेक्षा, 26 ही संख्या मोठी आहे 19 पेक्षा, 24 ही संख्या मोठी आहे 14 पेक्षा. तर सगळ्यांना लहान मोठी संख्या ओळखायला आली. ठीक आहे, आता पुढचं पान काढा, आपल्याला लिहायचं आहे. हे सगळ्यांचं झालं का लिहून? जर झालं नसलं तर व्हिडिओ संपल्यानंतर हा शॉर्ट काढून किंवा याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि हा व्हिडिओ झाला की मग तुमचं जे काय राहिलेलं आहे ते तुम्ही लिहायचं आहे, किंवा तुम्ही हे लिहा, मी तुम्हाला चढता उतरता क्रम शिकवते. आता मुलांनो, ह्या संख्या मी 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28 ह्या चढत्या क्रमानं मांडलेल्या आहेत. चढता क्रम म्हणजे काय? एक एक संख्या पहिली पायरी असते, ती पहिली पायरीपेक्षा थोडी मोठी दुसरी पायरी असते, दुसरीपेक्षा तिसरी, असं ह्या पायऱ्यांची उंची वाढत जाते. तसं ह्या संख्या ह्या एक एक अंकानं वाढत जातात. 21 मध्ये एक मिसळलं 22 झालं, 22 मध्ये एक मिसळले 23 झाले, म्हणून 21 पेक्षा मोठं 22 आहे, 22 पेक्षा मोठं 23 आहे, 23 पेक्षा मोठी संख्या 24 आहे, 24 पेक्षा मोठी संख्या आपली 25 आहे.
25 पेक्षा मोठी संख्या 26 आहे. 26 पेक्षा मोठी संख्या आपली 27 आहे. 27 पेक्षा मोठी संख्या 28 आहे. 28 पेक्षा मोठी संख्या आपली 29 आहे आणि 29 पेक्षा मोठी संख्या आपली 30 आहे. म्हणून ह्याला चढता क्रम म्हणायचं. काय म्हणायचं? चढता क्रम. चढत्या क्रमाला पहिल्यांदा काय येणार आपलं? 21 येणार, नंतर येणार 22. हे लिहू नका, फक्त नीट लक्ष द्या. हे लिहित लिहित तिकडे लक्ष द्या. 22 पेक्षा मोठी संख्या आपली 23, 23 पेक्षा मोठी संख्या आहे 24, 24 पेक्षा मोठी संख्या आहे 25, 25 पेक्षा मोठी संख्या आहे 26, 26 पेक्षा मोठी संख्या आहे 27, 27 पेक्षा मोठी संख्या आहे आपली 28 आणि 28 पेक्षा मोठी संख्या आहे 29 आणि 29 पेक्षा मोठी संख्या आहे 30. ह्याला म्हणायचं चढता क्रम. चढता क्रम. आता उतरता क्रम बघू आपण. उतरता क्रम. उतरता क्रम म्हणजे काय? वरून खाली यायचे आपल्याला, पायऱ्या खाली उतरायचेत. पायऱ्या खाली उतरत असताना पहिल्यांदा आपल्याला कोण भेटलं? 30 भेटला, नंतर भेटला 29, नंतर भेटला 28, नंतर भेटला 27, नंतर भेटला 26, 26 नंतर कोण भेटला आपल्याला? 25 भेटला, नंतर 24 भेटला, नंतर 23 भेटला, नंतर 22 आणि नंतर शेवटी आपल्याला 21 भेटला. आता ह्याला काय म्हणणार आपण? उतरता क्रम. आणि ह्याला काय म्हणणार? 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. ह्याला आपण म्हणणार चढता क्रम. आता चढता क्रम म्हणजे पायऱ्या आपल्याला चलत जायचे, चढायचे आणि उतरता क्रमाला पायऱ्या उतरायच्या आहेत. मग पायऱ्या चढत असताना आपल्याला भेटलं 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. उतरताना कोण भेटलं? 30, 29, 28, 27, 26, 25, 24, 23, 22, 21. उतरताना कोण भेटलं? 23, 29, 28, 27, 26, 25, 24, 23, 22, 21. चला आता आपल्याला अजून थोडंसं लिहायचं आहे. आता हे झालं की तुम्हाला हे सुद्धा लिहायचं आहे, कारण चढता क्रम उतरता क्रम येणं खूप खूप आवश्यक आहे. खूप गणित हे चढता क्रमावर उतरत्या क्रमावर अवलंबून असतात. त्याच्यामुळं चढता क्रम उतरता क्रम तुम्हाला गणित आली म्हणजे काय की तुम्हाला लहान संख्या आणि मोठी संख्या कळाली. आता सुरुवातीला माझं तर मी चढता क्रम उतरता क्रम काढताना अशा पायऱ्या काढायला होते. पायऱ्या खूप सोप्या असतात. हे बघा, हे अशा गेलं वर गेलं खाली आलं, वर आडवं वर आडवं. हे बघा, वर आडवं वर आडवं वर आडवं. ह्या अशा पायऱ्या काढून घ्यायच्या. बिना पायऱ्याचा चढता क्रम उतरता क्रमाचे गणित करायचे नाहीत. आता पायऱ्याचं काढून घेतल्या. आता इथं 3 संख्या दिलेल्या असतात परीक्षेमध्ये, 3 देतात कधी 4 देतात. 17, 22, 19, 17, 22, 19. आता ह्याच्यामध्ये बघा एककाची जागा बघितली आपण तर सगळ्यात लहान संख्या कोण आहे?
17 ही लहान संख्या आहे, कारण की एककाच्या जागी 7 आहे. आता ह्या दोघांचं दशकाची जागा तर सारखी आहे, 17 आणि 19ची दशकाची जागा ही सारखी आहे. मग कुणाकडे बघणार आपण? एककाकडे बघणार. हा 7 आणि हा 9. मग आता ह्या दोघांमध्ये लहान कोण आहे? 7 लहान आहे. मग आता ह्या तिघांमध्ये लहान संख्या कोणती आपली? 17. 17पेक्षा मोठी पण सगळ्यात मोठी नाही. 17पेक्षा मोठी संख्या कोणती आहे आपली? 19. आणि 19 पेक्षा मोठी संख्या कोणती आहे? 22. अशा क्रमाने ह्या संख्या मांडून घ्यायच्या आपल्याला. 17, 19, 22 अशा पायऱ्यावर ह्या संख्या मांडून घेतल्या, बसवलं त्यांना की मग आता चढता क्रम, पायऱ्या चढायच्या, पायऱ्या चढायच्या. चढत असताना पहिल्यांदा कोण भेटलं मला? 17 भेटला. नंतर कोण भेटला? 19 भेटला. आणि शेवटी कोण भेटला? 22 भेटला. हा झाला आपला चढता क्रम. सगळ्यात लहान संख्या, त्याच्यापेक्षा मोठी संख्या, त्याच्यापेक्षा मोठी संख्या. आता उतरता क्रम असताना मी वरून खाली उतरायले, मी वरून खाली उतरत आहे. आता खाली उतरत असताना मला पहिल्यांदा कोण भेटलं? 22, नंतर भेटला 19 आणि शेवटी भेटला मला 17. हा झाला आपला उतरता क्रम. सगळ्यात मोठी संख्या, त्याच्यापेक्षा लहान संख्या आणि त्याच्यापेक्षा लहान संख्या. हे तुम्हाला लिहायचे, पायऱ्या काढायचे. हे बाण नाही काढला तरी चालेल, हा बाण काढू नका, तुम्हाला समजावं म्हणून काढलेलं आहे. तीनच गणितं घेणार आहे मी, फक्त 3 गणितं घेणार आहे. फक्त नीट लक्षात ठेवा की चढता क्रम म्हणजे लहान संख्येपासून मोठ्या संख्येकडे जायचं आणि उतरता क्रम म्हणजे मोठ्या संख्येपासून खाली संख्येकडे जायचं. आता चढता क्रम बघा, 19, 27, 22. आता पहिल्या पायरीवर कोण येणार? सगळ्यात लहान कोण आहे? 19, 27, 22 मध्ये सगळ्यात लहान आहे आपला 19. 19 नंतर मोठं कोण आहे तिघामध्ये? 22, थोडंसं मोठं आहे. आणि 22 पेक्षा मोठं कोण आहे? 27. 22 पेक्षा मोठं कोण आहे? 27 आहे. मग आता 19 चढता क्रम करत असताना सगळ्यात लहान कोण आहे भेटला आपल्याला? पायऱ्या चढत असताना सगळ्यात लहान कोण आहे? 19. पायऱ्या चढायला बरं का आपल्याला कोण भेटला? 19 भेटला. नंतर कोण भेटला? 22 भेटला चढताना. 19 नंतर 22, 22 नंतर कोण भेटला आपल्याला? 27 भेटला. हा झाला आपला चढता क्रम. आता पायऱ्या वरून खाली उतरायली मी, पायऱ्या वरून खाली उतरायली. आता पहिल्यांदा कोण भेटणार आहे मला? 27. नंतर कोण भेटणार आहे? 22. 22 नंतर कोण भेटणार आहे? 19 भेटणार आहे. कारण की मी पायऱ्या उतरायले, 27 नंतर 22, 22 नंतर 19. पायऱ्या उतरत खाली आले, 27, 22, 19. हा झाला आपला उतरता क्रम. <clears throat> हे लिहायचे तुम्हाला, हे दोन्ही लिहायचे. आता पुन्हा चढता क्रम. चढत असताना पायऱ्या, आता मला पहिल्यांदा कोण भेटलेला आहे? आधी पायऱ्या आपण मांडून घेऊ, पायऱ्यावर बसूत सगळ्यांना. सगळ्यात लहान कोण आहे? 26, 22, 23. ह्याच्यामध्ये सगळ्यात लहान आहे आपला 22. 22 पेक्षा मोठा आहे 23 आणि 23 पेक्षा मोठा आहे, सगळ्यात मोठा आहे आपला 26. 22, 23, 26. आता ह्या तिघामध्ये सगळ्यात चढत असताना सगळ्यात लहान कोण आहे? पायऱ्या मी चढायला लागले तर मला पहिल्यांदा कोण भेटलं? 22. 22 नंतर कोण भेटलं मला? 23. आणि 23 नंतर कोण भेटलं मला? 26. हा झाला आपला चढता क्रम, 22, 23, 26. आता मी पायऱ्या उतरायले. पायऱ्या उतरत असताना मला कोण भेटलं? 26. 26 नंतर भेटला मला 23 आणि 23 नंतर भेटला मला 22. ह्याला म्हणायचं उतरता क्रम. आता हे तुमचं झालं का लिहून? झालं नसेल तरी बघा, प्रयत्न करा लिहायचा. ठीक आहे मुलांना, तुम्हाला उजनी माझ्यासोबत वाचत लिहायची आणि हे मणी टाकत असताना मोजायचे, कारण की माझं बऱ्याचदा चुकायले, लिहित लिहित मोजल्यामुळं माझं चुकायले. जरा माझ्याकडे लक्ष द्या बरं, चुकलं तर माझं मला सांगा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 2 दशक 1 21, 2 दशक 2 22, 2 दशक 3 23, 2 दशक 4 24, 2 दशक 5 25, 2 दशक 6 26, 2 दशक 7 27, 2 दशक 8 28, 2 दशक 9 29, 3 दशक 30. 2 दशक 1 21, 2 दशक 2 22, 2 दशक 3 23, 2 दशक 4 24, 2 दशक 5 25, 2 दशक 6 26, 2 दशक 7 27, 2 दशक 8 28, 2 दशक 9 29, 3 दशक 30. 2 दशक 1 21, 2 दशक 2 22, 2 दशक 3 23, 2 दशक 4 24, 2 दशक 5 25, 2 दशक 6 26, 2 दशक 7 27, 2 दशक 8 28, 2 दशक 9 29, 3 दशक 30.
2 दशक 1 21, 2 दशक 2 22, 2 दशक 3 23, 2 दशक 4 24, 2 दशक 5 25, 2 दशक 6 26, 2 दशक 7 27, 2 दशक 8 28, 2 दशक 9 29, 3 दशक 30. 2 दशक 1 21, 2 दशक 2 22, 2 दशक 3 23, 2 दशक 4 24, 2 दशक 5 25, 2 दशक 6 26, 2 दशक 7 27, 2 दशक 8 28, 2 दशक 9 29, 3 दशक 30. तर मुलांनो, आता राहिलेले हे 4 ओळी तुम्ही व्हिडिओ संपल्यानंतर लिहायचे. आता आपल्याला 3चा पाढा वाचत लिहायचा आहे. आज आपण गुणाकाराचा पाढा हा वेगळ्या पद्धतीने तयार करणार आहोत. 3 मध्ये 3 मिसळले, 3 4 5 6, किती झाले? 6. 6, इथं 6 आहेत बरं का. 6च्या पुढे 3 घर मोजायचे, 6 7 8 9. हे 9 इथं घेतले. ह्या 9 मध्ये 3 मिसळले, ह्या 9 मध्ये 3 मिसळले, 9 मध्ये 3 मिसळले, 9 10 11 12. आता ह्या 12 मध्ये 3 मिसळले, 12 मध्ये किती मिसळले? 3, 1 2 3, 12 13 14 15. ह्या 15 मध्ये हे 3 मिसळले, 15 मध्ये किती मिसळले? 3, 15 16 17 18. ह्या 18 मध्ये 3 मिसळले, 18 18 19 20 21. ह्या 21 मध्ये 3 मिसळले, 21 22 23 24. ह्या 24 मध्ये 3 मिसळले, 24 मध्ये किती मिसळले? 24, 24 25 26 27. ह्या 27 मध्ये 3 मिसळले, 27 28 29 30. ह्या 30 मध्ये 3 मिसळले, 30 31 32 33. अशा प्रकारे 3चा पाढा तयार झालेला आहे. 3 बेरीज गुणाकार 3चा पाढा म्हणजे काय की 3ची वारंवार केलेली बेरीज. येणाऱ्या बेरजेमध्ये अजून 3 मिसळले, येणाऱ्या बेरजेमध्ये अजून 3 मिसळले, येणाऱ्या बेरजेमध्ये अजून 3 मिसळले, येणाऱ्या बेरजेमध्ये अजून 3 मिसळले की आपला आपला ऑटोमॅटिक 3चा पाढा तयार होतो. चला आता मी 3चा पाढा वाचत लिहिणार आहे.
हे तुम्हाला काही समजणार नाही बाळांनो. आज आपला फक्त 12वा दिवस आहे, तर तुम्हाला हे कधी समजेल जेव्हा आपण हळूहळू 4चा, 5चा, 6चा पाडा पुढं पुढं जाऊ तसं तुम्हाला हे लक्षात येईल की पाडे कसे तयार होतात. मेन आपल्याला पाडे तयार करायला शिकायचं आहे आणि नंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी शिकायच्या आहेत. ठीक आहे, चला आता मी 3चा पाडा वाचत लिहितो, तुम्ही सुद्धा माझ्यासोबत लिहा. 3 1 3, 3 2 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 सख 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30. 3 1 3, 3 2 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 सख 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30. 3 1 3, 3 2 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 सख 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30. 3 1 3, 3 2 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 सख 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30. 3 1 3, 3 2 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 सख 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30. 3 1 3, 3 2 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 सख 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30. 3 1 3, 3 2 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 सख 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30. 3 1 3, 3 2 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 सख 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30. आता हे वाचत राहिलेला पाढा तुम्ही पूर्ण करायचा आहे. ठीक आहे.